नमस्कार मित्रांनो, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मी आता घरी आहे आणि <laughs> घरी आहे तर म्हटलं काय करणार, तर माझी टेम्पो जी नाही बघा, क्लच केबल खराब झालेली ती ही बघा नवीन आणली आहे मी ही क्लच केबल. आणि हे जे माझ्या हातात दिसतंय ना ते काय आहे सांगतो, हे आहे ज्या ठिकाणी क्लच केबल ही फिट होते ना तो पार्ट आहे पूर्ण, तिथला पार्ट पूर्ण गंजला आहे. आणि हल्लीच मी काम करून घेतलेलं पत्र्याचं, दाखवतो तुम्हाला, थांबा तर काय झालंय ते दाखवतो तुम्हाला, थांबा. बापरे, हे बघा इथे हल्ली काम करून घेतलं मी. हे बघा हा पत्रा ना वरून कट होतो. Ashok Leyland Dost गाडीचा हा प्रॉब्लेम आहे की क्लच केबल त्यांनी या पत्र्याला फिटिंग दिली आहे, त्यामुळे काय होतं क क्लच क कंटिन्यू ऑपरेट होत असतो. त्यामुळे हा जो आहे ना का कालांतराने, आता माझ्या गाडीला पाच वर्ष झाली, तर कालांतराने हा भाग कट होतो. तर आता मी काहीतरी जुगाड केला आहे आणि हा पार्ट तिथे बसलेला असतो, त्या ह्या होल आहे ना, ह्या होलाच्या इथे हा पार्ट असतो, तर हा निघाला आहे. तर ह्याला मी काय करतोय माहिती आहे, ह्याला आता पट्टी वेल्डिंग मारणार आहे आणि ती पट्टी अशी इथे ह्या पत्र्याला न मारता हा चेस आहे ना, त्या चेसला असे दोन तीन सपोर्ट देणार ह्याला. चला पटापट क्लच केबल घालायला घेतली, हार्ड झालेली क्लच केबल, त्यामुळे म्हटलं हार्ड म्हणजे एवढी पण हार्ड नाही झाली, म्हटलं घालूया, हे सतत प्रॉब्लेम येण्यापेक्षा टाईम टू टाईम बदल. आणि Ashok Leyland Dost ज्यांच्याकडे गाडी आहे ना त्यांनी क्लच केबल, कारण काय माहिती आहे ती केबल आहे ती इंजिनच्या साईडने पाठीमागे गिअर बॉक्सकडे जाते, त्यामुळे हीट होऊन ना हार्ड होते ती. त्यामुळे कमीत कमी एक सहा महिन्याने तरी ना क्लच केबल बदलून टाका तुम्ही. लाँग रनिंग जर असेल तर सहा महिन्याने, आणि जवळच म्हणजे जवळच्या जवळ जर गाडी फिरते तरी सहा महिन्यानेच बदला, आणि काय <laughs> बदलून टाका. तर आता मी वेल्डिंग मशीन आणली आहे, माझी वेल्डिंग मशीन खराब झाली, हो उचला, माझी वेल्डिंग मशीन आहे ना ती खराब झाली, तर सचिनची वेल्डिंग मशीन आणली आहे, त्याने याला दोन पट्ट्या मारतो आणि इथे फिटिंग करून टाकतो. चला <laughs> घरी असल्यावर ना असे उद्योग असतात. आता वाजलेत दुपारचे किती माहिती आहे, बारा वाजलेत. सकाळी उठून तो ब्लॉग एडिट करून मी मला ब्लॉग अपलोड करायला बरंच लांब जावं लागतं, त्यामुळे तिकडे ब्लॉग अपलोड करून आलो आणि आता हे काम करायला घेतलं. आणि पाऊस पावसाचं काही खरं नाही, कधी येईल सांगता येत नाही. चला पटापट याला वेल्डिंग काम करूच्या आधी ना ते वेल्डिंग करायच्या अगोदर पेज जेवून घेऊया, नाश्ता करतो. सगळ्यालाच उशीर झाला आहे. पेज आहे आणि कसली फरसबीची भाजी आहे, पटापट संपवतो.
भूक लागलेली मला. तर ना आता ते वरचा पार्ट आहे ना तो गंजला आहे थोडासा, म्हणजे गंज आल्यासारखी दिसतोय. तर ते त्याला कलर मारूया पहिला आधी आणि त्यानंतर ते वेल्डिंग मारायचं काम करू. हे आहे बघा, इथे कलर मारतोय
काय सांग उमा उमा काय करता काय
आता ना, तो कलर सुकान दे. आणि वाजलेत बरोबर दीड वाजलाय. मला आमच्या गावात म्हाळ आहे, ज्यांना माहीत असेल कोकणातल्या माणसांना माहीतच आहे, म्हाळाला जायचं आहे. तर माझे मित्र जर नाही गेलो तर त्याला राग येणार आहे, त्यामुळे पटकन रेडी होऊन तिकडे म्हाळाला जातो. जेवण वगैरे करून आल्यावर हे वेल्डिंगचं काम नंतर करूया. सेटअप करावं लागणार, एक्सटेन्शन लावा, ग्राइंडरने ते पट्ट्या कट करा, त्याच्यानंतर थोडा वेळ लागणार, त्यामुळे हे पटकन होणारं काम नाही आहे. जेवण करून येतो आणि मग आपण ह्या कामाला सुरुवात करूया. पावसाची कृपा फक्त असायला पाहिजे, पाऊस आला नाही पाहिजे, कारण गाडी काही इथपर्यंत येत नाही, त्यामुळे पाऊस जर नसला तर होईल काम आपलं. बाबा काय करता?
सुपारी.
बाबा सुपारी गोळा करतो होता. आणि ह्या पावसात ना हे सुपाऱ्या गळून पडतात, म्हणजे जास्त पाणी जर झालं ना तर गळून पडतात ते. आता फवारणी वगैरे तर एवढ्या उंचावर कशी करणार, तर त्यासाठी टेक्नॉलॉजी आहे, पण एवढं एवढी मोठी बाग नाही आहे. चला आता डायरेक्ट सिद्धेशकडे म्हाळाक पोचलोय. म्हाळाक हे बघा, इथे सिद्धेश घर इथेच आहे, या साईडला जाऊया. लेट झाला आहे मला, बघूया. हे बघा हे सिद्धेश, याच्या घराकडे गेलो म्हाळाक. हे सिद्धेशचो भाऊ आणि ह्यो पण भाऊ. माझं बाजूक बसलो हा माझ्या. जेवण बघा काय आहे, पापड वडे असत. सुरुवात केली.
नको असे जाताना. राहुल, दोन मिनिटं वाढून राहायचं, दोन मिनिटं.
माधू बाजूक बसला माझ्या. हे बघ
राहुल फटकन जा आतमध्ये, आतमध्ये फटकन जा. वाढता वाढूक माग ह्या जाता माश्याने होय
निम्या होता काय माधूकडचो माळ आटपून आता आम्ही चाललो आता घराकडे जाऊन ते काम करायचंय वेल्डिंग.
गाडी लायले गाडी
हो होय लागला. आणि ही त्रिशा वरद दादाची मुलगी. निम्या होता आता निम्या. ए उभो एका धर मी भियात आहे हो.
काय नाही, काय नाही, ये रे,
ए चल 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 ये बाबा चावाय विवाद रे घे तरी, माका भीती वाटता.
काय नाही, बरे धर.
वरद दादांकडे आलो हे बघ. गोधर तुझी या ह्या ह्या काय सांभाळ, माका भीती वाटतं रे बाबा. चल मी जातोय
ये रे बस.
जातोय. ही आमची वहिनी. चल जाते जाते. माळ वगैरे करून आलोय आता घरी आणि आता ना ते वेल्डिंगचं काम कंप्लीट करूया आपण. तर हे बघा सचिन आलाय. सचिनच्या गाडीचं थोडंसं वेल्डिंग काहीतरी सुटलंय, ते ते मारणार आहे. स्वतः मालक आलेत मशीनचे. इथलं काय हे बघा, हे थोडंसं इथे स्पॉट मारायचं आहे इथे, बाकी काही नाही. मग आपण आप- ते अँगल तयार करूया तो. बंद करू
झालं झालं आता फॅन चालू असतो
ग्राइंडर मारू
नाही
नाही ही पट्टीला आहे दुसरी लागलेली.
पहिली ना ती पट्टी काय माझा गॉगल नसल्यामुळे माका दिसत म्हणजे थोडे बघणं नाही, बघले तर परत आमका भारी पडत.
पाहिजे
वाईट म्हणजे माका बऱ्यापैकी म्हणजे इल्लो.
पुरे ना.
हम्म आता त्याच्या
देवतो सगळं
चहा घे चहा.
येऊ देखा हमने बनाया. हे बघा, अशा पद्धतीचं बनवलंय. आता याला सपोर्ट देणार, एक असा एक सपोर्ट देणार. तर आपला हा बघा असा एक पार्ट <laughs> रेडी झाला आहे. या पट्टीला दोन असे अँगल मारलेत. आता कलर मारून इकडे फिटिंग करून टाकूया. तर हा बघा हा पार्ट बनवला आहे मी आणि हा उद्या फिटिंग करणार आहे. आता कलर मारून ठेवून देतो. आता रात्र पण झाली आणि पाऊस आला नेमका, त्यामुळे आता काय फिट करत नाही. उद्या सकाळी पाऊस असला नाही पाहिजे, कारण टेम्पो कुठे तिथे तिथपर्यंत वायर न्याय नेली पाहिजे आणि तिथे खाली झोपून वेल्डिंग मारायचं आहे, त्यामुळे मी आता करत नाही.
काम वाटतं मुका अरे.
काय दाखेशा.
होय.
शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा टेम्पोपर्यंत वायर घेऊन गेलोय. आता तिथे जाऊन वेल्डिंग मारायचं आहे बाकी. टेम्पो ढकलून मी इथपर्यंत आणलाय आणि वायर आपली इथपर्यंत झाली आहे, बस झाली. आता पटकन ते जोडून टाकूया. बघा आपला इथे सेटअप झालेला आहे. आता आपल्याला ना गाडीला वेल्डिंग मारायचं म्हणजे पहिले आधी बॅटरीच्या वायर काढायच्या, कारण नाहीतर सगळं सेन्सर वेन्सर सगळं शॉर्ट होऊन जाईल. एकतर वेल्डिंग गाडी म्हणजे बॅटरीची वायर काढायच्या अगोदर पण वेल्डिंग मारू शकतो, पण गाडी स्टार्ट करून म्हणजे स्टार्ट ठेवावी लागेल आणि वेल्डिंग मारावी लागेल. पण आपल्या पटकन काम होणार नाही आहे, खाली वेल्डिंग मारायचं आहे, त्यामुळे मी बॅटरीच्या वायर काढतो आणि वेल्डिंग मारतो. आधी हा पार्ट बनवला आहे तो लावून तरी बघतो व्यवस्थित. काल पाऊस पडत होता त्यामुळे मी गाडीजवळ आलोच नाही. आता लावून बघूया. असं बसणार आहे, लागेल. अजून एक सपोर्ट देऊ शकतो इथे इथे इथून इथपर्यंत. बघूया, आधी हा जोडून टाकतो मग पुढचं बघूया. हा बघा अशा पद्धतीने सेट केला आहे. केबल वगैरे टाकून बघितले. आता वेल्डिंग मारतो पटकन.
तळा उडतो नाही
जागा नाही ना, जागा कमी आहे.
शायला लाकूड हाडशाता तो ठोको ठेवले तो मगाशी ठेवलं बारको बारको.
कसला मोठो का बारको?
हे बघा आपलं पार्ट बसलेलो. आता एक ना इथून इथपर्यंत एक पट्टी लावतो, एक इथून इथपर्यंत, मग टेन्शन फ्री. हेवी झालं, मग कधी तुटायचं टेन्शन नाही, पत्र्यावर लोड नाही, काय नाही. वेल्डिंग मारून झाले, स्पॉट मारले, ती तिसरी पट्टी पण झाली. आता फक्त तिथे ना थंड होते ते कलर मारणार, मस्त कलर मारून टाकणार आणि जोडून टाकणार ती केबल. केबल जोडायला काही जास्त वेळ लागणार नाही. नाश्ता बनवला आहे आईने, हे बघा घावणे आणि चटणी. नाश्ता करूया, मग जाऊन कलर मारतो त्याला. <laughs> बाबांनी जोरदार धूप अगरबत्ती लावली आहे, बघा मच्छर येतात म्हणून. दाखवतो तुम्हाला. फायनल वेल्डिंग मारलंय, आता थोडं थंड होऊ दे मग कलर मारूया त्याला. अरे बाबा, हे बघा <laughs> टेबल तयार केलंय तिथे. आणि आता कलर मारतो. एक नंबर काम झालेलं आहे अजिबात. आता कधी क्लच हे नाही होणार. हे छोटे छोटे, आम्ही काय प्रोफेशनल वेल्डर नाही आहे, त्यामुळे छोटे छोटे सुद्धा असे तुकडे लावून केलो करू शकलो असतो, पण मी असे लॉंग लावले कारण तेवढा सपोर्ट राहिला त्याला मजबूत. तर Ashok Leyland Dost ज्यांची गाडी आहे ना आणि त्यांच्या इथे म्हणजे पायाखालचा पत्रा कट झाला आहे, त्यांनी पत्रा वेल्डिंग मारून घ्या, गॅस वेल्डिंग मारून घ्यायचं. आणि खालून जी पट्टी येते म्हणजे ती केबल फिट व्हायला, तर त्या पट्टीला ना त्या पत्र्याला फिट करू नका, असं चेसला फिट करून घ्या, जेणेकरून ना पत्रा परत कधीच कट होणार नाही, कारण ते क्लच हार्ड होतो कधीतरी. आणि हे बघा क्लच केबल ही ही जी क क्लच केबल आहे ना, ही बघा इंजिनच्या बाजूनेच जाते, त्यामुळे ती गरम होऊन हार्ड होते. तर असं केल्यामुळे ना हार्ड झाली तरी काय टेन्शन नाही, याच्यावर लोड येणार, काय तुटणार वगैरे नाही. चला आता पटकन कलर मारून घेतो आणि मग बघूया गाडी टकाटक आता धुवून घेणार आहे. बाहेर पडूया, बरेच दिवस झाले परत एकदा <laughs> घरीच. काय नाही काय घरी आल्यावर काम निघतं. एक नंबर मस्तपैकी कलर मारून टाकला, आता टेन्शन नाही गंज यायचं. आपली केबल ही बघा अशा पद्धतीने फिट झाली आहे, आता टेन्शन नाही. वरून आता फिटिंग करूया. हा बघा, हा इथून पत्रा कट झालेला. आता इथे याच्यात ना मी एमसील भरून टाकणार आहे आतला भाग. हा काय मजबूत झाला आहे, टेन्शन नाही. याला आता हे ते नट बोल्ट इथे फिटिंग करून टाकलं की झालं. हे बघा याच्यात मागे मी एवढा वेल्डिंग मारून घेतला, हे एका केबलमुळे ना एवढा पत्रा कट झालेला आहे, एवढा मोठा. आता ना मस्तपैकी झालेलं आहे काम आपल्या मनासारखं. आता गाडी टकाटक धुवून घेतो. मस्तपैकी गाडी धुवून झाली आहे, टकाटक केली आहे एकदम. चला आता आंघोळ. क्लच ना एकदम स्मूथ आलाय, भारी वाटतंय बघा, एकदम स्मूथ. मागे लावून ठेवतो गाडी. तर मित्रांनो, तर माझ्या त्या गाडीचं वगैरे काम झालं आहे, क्लच केबल वगैरे फिटिंग करून झाली आणि गाडी मस्तपैकी धुवून ठेवली आहे. तर हा छोटासा ना म्हणजे गाडीचं जे काम केलं आहे त्याचा ब्लॉग तुम्हाला कसा ला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.